आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता: प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
वराड येथील स्फटिक शिवलिंग वादाच्या भोवऱ्यात सापडलं असून या गावातील मानकरी तसंच ग्रामस्थांनी या विरोधात आवाज उठवला आहे.
वराड श्री देव वेताळ मंदिर ट्रस्टतर्फे इकडे अध्यक्ष, ट्रस्टी आणि ग्रामस्थ सगळे पक्षकार पक्षात उपस्थित आहोत. आणि सावरवाडला जे स्फटिक लिंग आज स्थापन झालेलं आहे आणि त्याची ॲडव्हर्टाईज मोठ्या प्रमाणात चालू आहे. गाववाल्यांचं असं म्हणणं आहे, ट्रस्टचं म्हणणं आहे की ते जे चाललेलं आहे ते योग्य नाही. त्याची प्रशासनाकडून योग्य प्रकारे दखल घेऊन त्या आम्ही जे काय अर्ज केले, कागदपत्र सादर केले, त्या आधारे प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. पण तशा प्रकारचं काय अजून हालचाल दिसत नाही. तरी आता आम्ही इकडे येऊन हे सर्व अधिकारी, गावातले पदाधिकारी, मानकरी, आमचं असं म्हणणं आहे ह्या ट्रस्ट देवस्थानची इथनं लवकरात लवकर आमच्या गावातून हे बाहेर जावं असे आमचं म्हणणं आहे. त्याची योग्य पडताळणी करून पोलीस प्रशासन आणि शासन सगळ्यांनी त्याची तिकडे जाग्यावर येऊन पडताळणी करून निर्णय घेऊन आम्हाला लवकरात लवकर याचा काय निर्णय द्यावा.
सर्व गाव.
सर्व गाव म्हणजे 80-85% गाव ह्याच्या विरोधात आहे. गाव मिटिंग 16 तारखेला झालेली आहे, 17 तारखेला 300 लोक जवळजवळ उपस्थित होते आणि सगळे सह्या द्यायचे तयारीत आहेत की हे इकडनं आम्हाला नको आहे. यांनी हे देवस्थान बंद करून अनऑथराईज आहे, अनधिकृत आहे, त्याला कुठलीही परमिशन नाही आहे, धर्मादायची पण परमिशन नाही आहे, ग्रामपंचायतीची परमिशन नाही आहे, तरी हे लवकरात लवकर इकडनं बाहेर जावं.